आज आपण आपल्या गावातील ज्येष्ठ व्यक्तिमत्व, सरळ मनाचे, सरळ स्वभावाचे, आपणा सर्वांचे प्रिय असणारे वैकुंठवासी कृष्णा एकनाथ कदम तथा पूजनीय तात्या, तात्यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने त्यांचे चिरंजीव राहुल कदम, गणेश कदम, विशाल कदम, त्यांच्या धर्मपत्नी शारदा कदम, त्यांचे भाऊ बाळासाहेब कदम, आनंदराव कदम आणि सर्व कदम परिवाराने कीर्तनाच्या द्वारे ज्ञानदानाचा आणि भोजन प्रसादाच्या माध्यमातून अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित केलाय. आणि कीर्तनाच्या माध्यमातून ही शब्द सुमनांजली पूजनीय तात्यांच्या चरणावर समर्पित करण्यासाठी तात्यांचे चिरंजीव विशाल भाऊ कदम, विशाल भाऊंनी या ठिकाणी मला आमंत्रित केलं. त्यानिमित्ताने तुम्हा सर्व मायबाप्पांच्या दर्शनाचा योग मला माझ्या जीवनात घडतोय, हे मी माझं सद्भाग्य समजतो. त्यानिमित्ताने वारकरी संप्रदायाचा अतिशय लहान वयातच प्रचार प्रसार करणारी ही लहान लेकरं टाळ घेऊन साथीसाठी उपस्थित आहेत. माझ्या समवेत आलेले भागवताचार्य परमेश्वर महाराज असतील, मृदंगाचार्य हरिभक्तीपरायण विठ्ठल महाराज असतील तथा उपस्थित आपण सर्व माता पिता, बंधू भगिनी, तरुण मित्र, आपण सर्वांच्या चरणावर नतमस्तक होतो, पूजनीय तात्यांच्या स्मृतीस अभिवादन करतो आणि अभंग चिंतनाला प्रारंभ करतो. विठ्ठल विठ्ठल. खरं तर वर्षापूर्वी पूजनीय तात्यांचं देहरूपाने कदम परिवारामधून जाणं झालं आणि या परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला. मी नेहमी सांगत असतो की आपल्या जीवनामधून, आपल्या परिवारामधून आपली असणारी व्यक्ती जेव्हा आपल्याला सोडून जाते तेव्हा आपल्या जीवनामध्ये एक फार मोठी पोकळी निर्माण होते. त्या व्यक्तीच्या जाण्याने त्या व्यक्तीची उणीव उर्वरित आयुष्यामध्ये आपल्याला जाणवत राहते. आणि पूजनीय तात्यांच्या देहरूपी जाण्याने कदम परिवारामध्ये ती पोकळी निर्माण झालेली आहे. व कुटुंबातील प्रत्येक सदस्याला, मग तात्यांचे भाऊ असतील, तात्यांच्या धर्मपत्नी असतील, तात्यांचे चिरंजीव असतील, तात्यांच्या सुनबाई असतील, तात्यांची नातवंड असतील आणि आपण सर्व आप्तेष्ट परिवार, आपल्याला सर्वांनाच पूजनीय तात्यांची उणीव जाणवते. पण सृष्टीचा नियम आहे, आएगा सो जाएगा. जो जन्माला आलेला आहे त्याला जावंच लागतं. माऊली ज्ञानोबारायांच्या शब्दात उपजेते नाशे, जे जे दिसतंय ते ते नाश पावणार आहे. व्यक्ती जाते पण व्यक्तीच्या स्मृती चिरंतन आपल्यामध्ये असतात आणि त्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत. आपल्या सर्वांच्या वतीने तात्यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करताना मी इतकंच म्हणेल की तात्या, स्मृतीत तुमच्या मिळेल स्फूर्ती, गाईल रसना तुमची कीर्ती, भावफुले ही तुम्हा अर्पण, चरणी तुमच्या शतशः वंदन. विठ्ठल विठ्ठल.
चिंतनाला प्रारंभ करण्यापूर्वी दोन चार सूचना आहेत. लहान लेकरांना फक्त शांत बसवण्याचं काम करा. इकडं स्वयंपाक चालू आहे, त्या पोरी अजूनही ऐकत नाही, ते बोलतातच आहेत. आणि ते भांडी वगैरे जे घासतायत ना, थोडंसं जरा सावकाश. आणि घरामध्ये कोणी बोलू नका. तुमचाही वेळ महत्वाचा आहे, माझाही वेळ महत्वाचा आहे, पण त्याहीपेक्षा कदम परिवाराच्या विषयी असणारी आपली आत्मीयता महत्वाची आहे आणि तात्यांच्या विषयीचं आपलं प्रेम महत्वाचं आहे. त्यामुळे एक तासभर, म्हणजे माझ्या घड्याळामध्ये अकरा दहा झालेले आहेत, बारा दहा पर्यंत तुम्ही माझ्याकडे लक्ष देऊन जर चिंतन ऐकलं तर तुम्हाला माझं कीर्तन समजेल आणि कदाचित आवडेलही. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
चिंतनाला प्रारंभ करण्यापूर्वी चार सूचना. पहिली सूचना, खाली बसलेले त्यांनी पाठीचा काना ताट करून बसायचे, म्हणजे व्यवस्थित बसायचे. दुसरी सूचना, खुर्चीवर जे बसलेले त्यांनी पायातल्या चपला काढून बसायचे, कारण की तुम्ही कीर्तन ऐकायला बसलेले आहेत. तिसरी सूचना, इथून पुढे एक तासभर मी आपल्यासमोर उभा राहून आपल्याशी संवाद साधणार आहे. मी बोलणार आहे, तुम्ही बोलायचंय. माझं कीर्तन म्हणजे आध्यात्मिक संवाद आहे. एक तासभर मी बोलेल, तुम्ही बोला आणि माझं कीर्तन ऐका. चौथी सूचना, इथून पुढे एक तासभर मी आपल्यासमोर उभा राहून आपल्याला साद घालेल. खाली बसून आपण मला प्रतिसाद द्यायचा आहे. मग हा प्रतिसाद तुम्ही देणार कसा? तर माझं बोलणं चालू असताना तुम्ही फक्त एवढी मान हलवत राहायची, म्हणजे मला बरं वाटेल की तुम्ही ऐकताय. मग मी तुमच्याकडे पाहिल्यानंतर मान हलवली तरी चालेल. चला ताट बसा, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. आपलं ठरलंय बोलायचं, मला आवाज आला पाहिजे. म्हणजे इथून पुढे कीर्तन संपे तोपर्यंत तुम्ही उत्तर द्यायचंय बरं का. इथून पुढे कीर्तन संपे तोपर्यंत कीर्तन कळलं तरी मान हलवायची, नाही कळलं तरी बस जमलं जमला, <laughs> जोरात बोला, जमेल जमल. आणि आता शेवटची सूचना देतो. जगातलं सर्व दुःख देवाने आपल्याच वाट्याला दिले असे चेहरे करून बसू नका, मला भीती वाटते बरं का. जरा प्रसन्न चेहरे ठेवा, टवटवीत चेहरे ठेवा आणि कीर्तन ऐका. आणि सगळ्यात महत्त्वाची सूचना अशी आहे की मी कीर्तनकार आहे, मी तासभर बोलणारच आहे, पण माझ्या बोलण्याने तुमचा उद्धार होणार नाही. तुमचा उद्धार होण्यासाठी तुम्हालाच काहीतरी करावं लागेल. समजा तुम्ही आजारी पडलात, गेले का काय घरी? हा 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 बस बस हा. आणि मी गेले का काय घरी म्हणले की हाय हाय म्हणायचं बरं का तासभरात. समजा तुम्ही आजारी पडलात आणि आता आजारी पडल्यानंतर थंडीचे दिवस आहेत, तुम्ही आजारी पडलात आणि आता मी तो तुमच्या इथे विट्याला येऊन कीर्तन केलं, तुमचा माझा परिचय झाला, दोन चार दिवसांनी तुम्ही मला फोन केला आणि सांगितलं, पुरुषोत्तम दादा तुम्ही आळंदीला राहता, आम्ही विट्याला राहतोय, आम्ही आजारी पडलोय, तो बरंच वाटत नाही, तुम्ही एक काम करा, तुमच्या आळंदीच्या दवाखान्यात घ्या, एखादं इंजेक्शन घ्या, दोन चार गोळ्या घ्या, म्हणजे आम्हाला विट्याला बरं वाटेल. होईल का असं? तुम्हाला बरं वाटण्यासाठी औषध कोणाला घ्यावं लागणार आहे? तुम्हालाच घ्यावं लागणार आहे. तसं तुमचा उद्धार होण्यासाठी नामस्मरण कोणाला करावं लागणार आहे? तुम्हालाच करावं लागणार आहे. म्हणून जेव्हा जेव्हा विठ्ठल भजन येईल तेव्हा तेव्हा हाताने टाळी वाजवा आणि तोंडाने विठ्ठलाचं नाव घ्या. विकारो विधाता ठकारो नीलकंठा लकारो लक्ष्मीकांता विठ्ठल नाम अभिधीयते. ब्रह्म विष्णू महेश या तीनही देवांच्या नामाचा समावेश विठ्ठल नामामध्ये. एक विठ्ठल नाम घेतलं की तुम्हाला ब्रह्म विष्णू महेश यांचं नाम घेण्याचं पुण्य मिळतं. आणि साधू संतांनी आपल्याला सांगितले, लागोन या पाया बिनवितो तुम्हाला, करे टाळी बोला मुखी नाम.
हाताने टाळी वाजवायची आणि मुखाने भगवंताचं नामस्मरण करायचं आहे. कलियुगामध्ये भगवत अनुभूतीचं अतिशय महत्वाचं साधन म्हणजे भगवंताचं नामस्मरण आहे. सलोकता, समीपता, स्वरूपता, सायुज्यता या चारही मुक्ती भगवंताच्या नामाने प्राप्त होतात. क्रता त्रेता द्वापारासी निषेध नाही नामासी, कलियुगी नामापासी चारी मुक्तीदासी स्वय होती. म्हणून स्वउद्धार करण्यासाठी नामस्मरण करायचं आहे. एका महात्म्याला एका माणसाने प्रश्न विचारला, म्हटले महाराज कीर्तनामध्ये हाताने टाळी वाजवली आणि तोंडाने विठ्ठलाचं नाव घेतलं तर काय होतं? तो महात्मा विद्वान होता. तो महात्मा बोलला, ऐक, कीर्तनामध्ये हाताने टाळी वाजवली आणि तोंडाने विठ्ठलाचं नाव घेतलं तर आपल्या हातून जी कळत नकळतपणे पाप होतात ती पाप सगळी निघून जातात. ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, कीर्तनाचे आणि नटनाचे नासेले व्यवसाय प्रायश्चिताचे, जे नामाचे नाही पापाचे ऐसे केले. कीर्तनात तुम्ही हाताने टाळी वाजवली आणि तोंडाने विठ्ठलाचं नाव घेतलं तर तुमची सगळी पापं काय होतात? निघून जातात. तो प्रश्न विचारणारा अति शहाणा होता. तो बोलला, महाराज कीर्तनामध्ये हाताने टाळी वाजवली, तोंडाने विठ्ठलाचं नाव घेतलं की सगळी पापं निघून जातात, मग ती पापं जातात कुठं? आता ह्याला काय करायचं होतं, कुठं जातात? जातात बाद झालं ना. पण महात्मा विद्वान होता. त्या महात्म्याने उत्तर दिलं, ऐक, कीर्तनामध्ये हाताने टाळी वाजवली, तोंडाने विठ्ठलाचं नाव घेतलं की सगळी पापं निघून जातात, आणि ती पापं कुठं जातात तुम्ही पण ऐका बरं का. आणि ती पापं कीर्तनात बसून कीर्तनकाराने सांगूनही जो हाताने टाळी वाजवत नाही, तोंडाने विठ्ठलाचं नाव घेत नाही, त्याच्या डोक्यावर जाऊन बसतात. आता तुम्ही ठरवा टाळी वाजवायची की नाही वाजवायची. कशाला दुसऱ्याच्या पापाचे भागीदार होतात? आपली काही कमी आहेत का पाप? वाजवा टाळ्या. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
मध्यंतरी मी सोशल मीडिया, प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया याच्यावर एक बातमी वाचली. जे सोशल मीडियाचा यूज करतायत त्यांनी ही बातमी वाचली असेल की तुम्ही सकाळी उठल्यानंतर हाय फ्रिक्वेन्सीनी, म्हणजे जोरात तुम्ही सकाळी उठल्यानंतर हाय फ्रिक्वेन्सीनी टाळी वाजवली आणि त्याच फ्रिक्वेन्सीनी विठ्ठलाचं नाव घेतलं तर त्या माणसाला हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता कमी असते, म्हणजे हार्ट अटॅक येण्याची शक्यता कमी असते. म्हणून तुम्हाला पुण्य व्हावं असं वाटत नसेल तर अजिबात टाळी वाजवू नका, पण आपल्याला लवकर झटका येऊ नये म्हणून तरी टाळी वाजवा. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
चला, मी कोणाचा अभंग घेतलाय सेवेसाठी? चाललो मी आळंदीला. बोला ना काहीतरी. जगद्गुरु तुकाराम महाराजांचा. तुम्ही वारकरी संप्रदायिक दिसताय, मला जरा ह्यांना बोलू द्या, मला तुमच्याकडून उत्तर अपेक्षित नाहीये. मी कोणाचा अभंग घेतलाय? जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अभंग सेवेसाठी घेतलाय. या अभंगामध्ये ही शब्द सुमनांजली मी तात्यांच्या चरणावर समर्पित घेण्या करण्यासाठी घेतलेली. माझ्या शब्दांकडे लक्ष द्या तर कीर्तन कळेल. प्रत्येक शब्दावर तुमचं लक्ष असलं पाहिजे. थोडंसं एक तास बाकी डोक्यातून सगळं बाजूला काढून टाका आणि आपण तात्यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने इथे एकत्र आहोत. मी जे जे शब्द बोलेल, जे जे आध्यात्मिक चिंतन मांडेल, बावळट आहे ती, सांगूनही कळत नाही त्यांना. एकदम शांत करा दादा, तुम्ही तिथे उभे राहा, तुम्ही तिथे उभे राहा, त्यांना एकदम शांत करा, एकदम शांत करा. सिरियसनेस नाही येत त्या, एकदम शांत करा. ते बाहेर जाऊन बडबड करत बसतील आता. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
माझ्याकडे लक्ष द्या. जगद्गुरु तुकोबारायांचा मी अभंग सेवेसाठी घेतलेला आहे. या अभंगामध्ये पहिल्या चरणामध्ये आपल्याला आवडणारी गोष्ट तुकाराम महाराज सांगतात आणि शेवटच्या चरणामध्येही आपल्याला आवडणारी गोष्ट तुकाराम महाराज सांगतात. पहिल्या चरणामध्ये तुकाराम महाराजांनी सुखाचा विचार केला आणि शेवटच्या चरणामध्ये तुकाराम महाराजांनी कीर्तीचा विचार केला. आपल्याला सुखही पाहिजे आणि आपली कीर्तीही असली पाहिजे अशी आपल्याला इच्छा आहे. बघा ना, तुम्ही थोडंसं उघड्या डोळ्याने समाजामध्ये पाहिलं तर जगामध्ये देव नको म्हणणारी माणसं सापडतील, देव नको म्हणणारी माणसं सापडतील. साधू संत तर दारात गेले आणि सांगितलं देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला घर पुसोनी. अरे बाबांनो देव घ्या, आम्ही देव देण्यासाठी आलोय. लोकांनी सांगितलं देव न लगे, देव न लगे, आम्हाला देव नको. महाराजांनी विचारलं का नको? म्हटले देवाला ठेवायला आमच्या घरात जागाच नाही, देव नको. म्हणून तर आई रूपी देव आणि वडील रूपी देव आज वृद्धाश्रमामध्ये, हे लक्षात ठेवा. देवाला ठेवायला आमच्या घरात जागाच नाहीये, म्हणजे देव नको म्हणणारी माणसं आपल्याला सापडतील. पण मला सांगा माता भगिनींनो, सुख नको म्हणणारं कोणी सापडेल का? सुख नको म्हणणारं कोणी सापडणार नाही. आम्हाला देव नको आहे पण आम्हाला सुख पाहिजे. अध्यात्मशास्त्र सुखाचे दोन प्रकार सांगतात. एक सुखाश्रित सुख आहे आणि एक दुःखाश्रित सुख आहे. बारीक ऐकलं तर कीर्तन कळेल बरं का. अध्यात्मशास्त्राने सुखाचे दोन प्रकार सांगितले, एक सुखाश्रित सुख आहे आणि एक दुःखाश्रित सुख आहे. प्रपंचातलं जे सुख आहे ते दुःखाश्रित सुख आहे आणि परमार्थातलं जे सुख आहे ते सुखाश्रित सुख आहे. प्रवृत्तीमधलं जे सुख आहे ते दुःखाश्रित सुख आहे आणि निवृत्तीमधलं जे सुख आहे ते सुखाश्रित सुख आहे. शब्द तर तुम्हाला कळले असतील. मला सांगा, आपल्याला दुःखाश्रित सुख पाहिजे का सुखाश्रित सुख पाहिजे? चाललो मी आळंदीला, बोलतच नाही तुम्ही. आपल्याला दुःखाश्रित सुख पाहिजे का सुखाश्रित सुख पाहिजे? आपल्याला सुखाश्रित सुख पाहिजे. आणि सुखाश्रित सुखाचा तपास किंवा पत्ता तुकाराम महाराज या अभंगामधून सांगतायत. ऐका काय, मी ज्याला सुख समजतो त्याला तुम्ही सुख समजणार नाही. व्यक्ती परत्वे सुखाच्या व्याख्या बदलतात. येते लक्षात? व्यक्ती परत्वे म्हणजे माणसा परत्वे, माणसा माणसांच्या सुखाच्या व्याख्या निराळ्या आहेत ना. मी ज्याला सुख म्हणतो त्याला तुम्ही सुख म्हणाल असं नाही, आणि तुम्ही ज्याला सुख म्हणता त्याला मी सुख म्हणेल असं नाही. आणि पुढे जाऊन सांगू, आपण ज्याला सुख म्हणतो त्याला ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज सुख म्हणायला तयार नाही. ज्ञानेश्वर महाराजांनी सुखाची व्याख्या काय केली माहितीये? किंबहुना सोय जीव आत्मयाचे लाहे ते त जे होय तया नाम सुख. आता ही व्याख्या कोणाच्या लक्षात आली? एकनाथ महाराजांनी विचारलं सुखाची व्याख्या काय? एकनाथ महाराज सांगतात जीव परमात्मा दोन्ही एक ते जाणणे ते ज्ञान दे. या ज्ञानाचा अनुभव आपल्या जीवनामध्ये जेव्हा येतो त्या दिवशी जे मिळतं त्याला सुख म्हटलंय. अध्यात्माने इतकी सुखाची व्याख्या वेगळी सांगितली किंवा ती शाश्वत सुखाची व्याख्या आहे, पण ते शब्दच आपल्याला कळत नाही, तर त्या सुखापर्यंत आपण कधी पोहोचणार? आपण कशाला सुख म्हणतो? जीवाला अनुकूल वेदना झाल्या, माणसांच्या लेखी कशाला सुख म्हणतात? जीवाला अनुकूल वेदना झाल्या की आपण त्याला सुख म्हणतो, आणि जीवाला प्रतिकूल वेदना झाल्या की आपण त्याला दुःख म्हणतो. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
काय बोललो मी? चला मी अजून सोपं करून सांगतो, तुम्हाला जड वाटत असेल तर तुम्ही माझं वाक्य पूर्ण करा. आपण कशाला सुख म्हणतो? आपल्या मनासारखं घडलं की आपण त्याला काय म्हणतो? सुख म्हणतो. आणि आपल्या मनाच्या विरोधात घडलं की आपण त्याला काय म्हणतो? दुःख. तुम्ही बोलत जा बरं का माझ्यासोबत, बोलले नाही तर मी लगेच जय विठ्ठल करा. आणि माझं स्पष्ट म्हणणं आहे, माणसाने मुक्तपणे व्यक्त झालं पाहिजे. खुर्चीवर बसलेले पुरुष मंडळी, खाली बसलेले माता भगिनी, खुर्चीवर बसलेले माता भगिनी, मी काय बोललो? माणसाने मुक्तपणे व्यक्त झालं पाहिजे. काय बोललो मी? माणसाने मुक्तपणे व्यक्त झालं पाहिजे. काय म्हंटलो मी? माणसाने मुक्तपणे व्यक्त झालं पाहिजे. खुर्चीवर बसलेले घरी गेले का काय? बोला ना थोडंसं. माणसाने मुक्तपणे व्यक्त झालं पाहिजे. काय बोललो मी? माणसाने मुक्तपणे व्यक्त झालं पाहिजे. काय बोललो मी? माणसाने, तुम्ही जोपर्यंत सगळे व्यक्त होत नाही तोपर्यंत माझं हे मुक्तपणे चालू राहणार बरं का. माणसाने मुक्तपणे व्यक्त झालं पाहिजे म्हणजे माणसाने मोकळेपणाने बोललं पाहिजे. माणसाने मोकळेपणाने बोललं पाहिजे. आपण मोकळेपणाने बोलत नाही. आणि माता भगिनींनो, आपण मोकळेपणाने बोललो नाही तर काय होतं माहितीये? इथं डाव्या बाजूला छातीत रक्ताच्या गाठी तयार होतात. खरंय, आपण मुक्तपणे बोललो नाही तर कसल्या गाठी तयार होतात? इथं रक्ताच्या गाठी तयार होतात. आणि मग दुसरी माणसं आपल्याकडे बघून म्हणतात लई आतल्या गाठीच आहे. म्हणून आतल्या गाठीचे होऊ नका, थोडस बोला. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
आपण कशाला सुख म्हणतो? आपल्या मनासारखं घडलं की आपण त्याला सुख म्हणतो आणि आपल्या मनाच्या विरोधात घडलं की आपण त्याला दुःख म्हणतो. आयुष्य असे सगळंच मनासारखं घडत नाही आणि सगळंच मनाच्या विरोधात घडत नाही. बरं काय माहितीये का, ज्या संसारामध्ये आपण सुखाची अपेक्षा करतोय ना तो संसार दुःखाचा आहे. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, मृत्यूलोकी सुखाची कहाणी ऐकी जेल कवनाची श्रवणी कैसी सुख. ए बाबा, ए बाबा थांब ना बाबा, थांब ना, नंतर आणून ठेव ना, नंतर आणून ठेव ना. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
मी सुखाची गोष्ट करतो आणि हे मला दुःख देतात. माझ्या शब्दांकडे लक्ष द्या. मृत्यूलोकी सुखाची कहाणी ऐकी जेल कवनाच्या श्रवणी कैसी सुखनिद्रा हंतरुण इंगळाच्या. महाराजांना विचारलं, सुख नाहीच का संसारामध्ये? जो संसार मी करतोय, जो संसार तुम्ही करताय, त्या संसारामध्ये सुख नाही का? महाराज म्हणतात आहे. तुलनात्मक दृष्टीने सुखाचा विचार केला तर सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे. सुखापेक्षा दुःखच जास्त आहे ना. महाराज तर म्हणतात सुखाचा विचारच ह्या संसारामध्ये नाहीये. दुःख बांधव
दुःख बांधवरी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे,
टाळी वाजवायची. हा,
सुख बांधवरी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे.
सुखाचा विचार नाही कोठे, नाही सुखाचा विचार. दुःख बांधवरी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे,
दुःख बांधवरी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे.
सुखाचा विचार नाही नाही कोठे, नाही कोठे.
माझ्याकडे लक्ष द्या. आपण जो संसार करतो, महाराज म्हणतात तो दुःख बांधवडी आहे. सुखाचा विचार नाही कोठे. चला ताट बसा, माझ्याशी बोला. सुखाचा विचार नाही कोठे. जो संसार आपण करतो ना, ज्याला म्हणतो ना आपण संसार संसार संसार, त्या संसारामध्ये सुखाचा विचारही आपल्याला दुःख देतो. सुखाचा विचारही माणसाला काय देतो? दुःख देतो. हा सिद्धांत आहे बरं का, लक्षात ठेवा. काय सिद्धांत सांगितलं मी? आपण करत असलेल्या संसारामध्ये सुखाचा विचारही आपल्याला काय देतो बोला? दुःख देतो, दुःख देतो. बरं, हा सिद्धांत समजण्यासाठी मी तुम्हाला एक दृष्टांत सांगतो, गोष्ट सांगतो. सिद्धांत काय सांगितलं मी? संसारात सुखाचा विचारही दुःख देतो, हा सिद्धांत आहे. हा सिद्धांत समजण्यासाठी मी तुम्हाला दृष्टांत देतो. नवीनच लग्न झालं, आणि ग्रामीण भागातून ते जोडपं पुणे मुंबईसारख्या शहरामध्ये उदरनिर्वाह, पोटा पाण्याचा प्रश्न म्हणून निघालं. आता ग्रामीण भागातल्या लोकांना शहरामध्ये घर घेणं तितकं सोपं नाहीये. घराचे भाव गगनाला जाऊन भिडले. मी परवा दिवशीच पिंपरीमध्ये एका प्रोजेक्टचं भूमिपूजन करण्यासाठी गेलो होतो. मोठं टॉवर, त्याचं भूमिपूजन माझ्या शुभ हस्ते ठेवलं होतं. तर मी गेल्यानंतर तिथं तो प्लॅन वगैरे पाहिला. भूमिपूजन झाल्यानंतर मी त्या प्रोजेक्टचा जो ओनर होता त्याला मी विचारलं, इथं एक फ्लॅट कितीला आहे पिंपरीमध्ये, आळंदीच्या जवळची पिंपरी. त्याने मला सांगितलं, दादा three B H K flat एक कोटी ऐंशी लाखाला आहे, एक कोटी ऐंशी लाखाला. आता मला सांगा, ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य माणसांना ज्यांना पोटापाण्याचा प्रश्न आहे त्यांना शहरामध्ये घर घेणं सोपं आहे का? अजिबात नाही. मग मग शहरात तर राहायचंय, नोकरी व्यवसाय तर करायचंय, मग पर्याय काय असतो? बरोबर, भाड्याने खोली करायची. आमच्या पिंपरी चिंचवडमध्ये तर बस बरीच लोक भाड्यावरच श्रीमंत झाले. चाललो मी आळंदीला, समजतच नाही तुम्हाला. भाड्यावरच श्रीमंत झाली आहेत. म्हणजे खोल्या बांधल्यात दोन दोन तीन तीनशे चार चारशे खोल्या बांधल्यात आणि त्या भाड्यावरच लोक श्रीमंत झालीत. एक बाप माझ्याकडे आला आणि तो मला म्हटला, पुरुषोत्तम दादा, माझा मुलगा काहीच कामधंदा करत नाही. मी म्हटलं, मला जरा माहिती होतं, त्या कुटुंबाची माहिती होती. मी म्हटलं, तुमच्या दोन हजार अठरातली गोष्ट आहे बरं का. मी त्याला म्हटलं, तुमच्या भाड्याने खोल्या किती आहेत? तो म्हटलं, पुरुषोत्तम दादा अडीचशे खोल्या भाड्याने आहेत आणि पन्नास खोल्यांचं काम चालू आहे. म्हणलं, एका खोलीला भाडं किती आहे? तो म्हटलं, दोन हजार रुपये. मग कॅल्क्युलेशन करा, अडीचशे खोल्या भाड्याने दिलेल्या होत्या, दोन हजार रुपये एका खोलीचं भाडं, तर अडीचशे खोल्यांचं महिन्याला किती भाडं येतंय? पाच लाख रुपये येतंय. आणि त्या माणसाची खंत काय होते, माझा मुलगा काही कामधंदा करत नाही. मी त्याला म्हटलं, जर तुम्हाला महिन्याला पाच लाख रुपये भाड्याचे येत आहेत तर तुमचा भाड्या करल कसा काय? येतंय का लक्षात तुमच्या? करल कसा काय म्हटलं. त्याला माहिती आहे की बापाने पाच लाखाची तरतूद करून ठेवली आहे. आणि तुम्हाला मी सांगतो, पुढच्या पिढीला निष्क्रिय करण्याचं काम आजची पिढी करते. आज तात्यांचे तीनही चिरंजीव कर्तृत्व संपन्न आहेत. तात्यांच्या तीनही चिरंजीवांनी कर्तृत्व संपन्नता स्वतःच्या जीवनातून दाखवलेली आहे. आम्हाला काहीतरी करता आलं पाहिजे. चला, आपण कुठं होतो? भाड्याच्या खोलीवर होतो. ते नवरा बायको लग्न झाल्यानंतर शहरामध्ये नोकरीसाठी आले. गोष्ट आहे का बरं का, संसारामध्ये सुखाचा विचारही दुःख देतो, याच्यावर मी गोष्ट सांगतो. मग ते शहरामध्ये आले आणि शहरामध्ये आल्यानंतर त्यांनी एक दहा बाय पंधराची खोली भाड्याने घेतली आणि त्या दहा बाय पंधराच्या खोलीत संसार थाटला. संसार थाटल्यानंतर ते एका कोपऱ्यात त्या भिंतीला भांड्याची मांडणी, एका कोपऱ्यात पलंग, एका कोपऱ्यात कपाट, एका कोपऱ्यात ती शेगडीसाठी टेबल, शेगडीसाठी टेबल, टेबलाच्या वर शेगडी आणि टेबलाच्या खाली, बोला ना सिलेंडर, असं काय करताय तुम्ही, टेबलाच्या खाली सिलेंडर. आणि मग याला चांगली नोकरी लागली आणि यांचा संसार सुखाने चालू झाला. सुखाने संसार चालू झाल्यानंतर हा दररोज कामाला जायचा, संध्याकाळी यायचा, चहा पाणी घ्यायचे, नवरा बायको फेरफटका मारून यायचे, घरी येऊन जेवण करायचे, झोपायचे. एके दिवशी हा कामावरून आला, चहा पाणी करून फेरफटका मारून जेवण करून हे नवरा बायको त्या पलंगावर झोपले. ते अशी भिंतीकडून झोपली आणि तो असा फरशीकडून झोपला. आणि पडल्या पडल्या त्या नवरा बायकोच्या गप्पा चालू झाल्या. ती कुठून झोपली आहे? भिंतीकडून झोपली आहे. आणि तो कुठून झोपला? असं जमिनीकडून झोपलाय, असं एवढा मोठा पलंग. पडल्या पडल्या तो तिला बोलतोय, काय ग किती चांगलं झालं, तुझं माझं लग्न झालं, आपण शहरात आलो, आपल्याला चांगली खोली भाड्याने भेटली, आपला घरमालक घरमालकीन चांगली आहे, मला चांगली नोकरी लागली, आता सगळं कसं सुखाने चालू आहे. ती बोलली, हो खरंच सगळं सुखाने चालू आहे. मग तो तिला बोलतोय, काय ग आता काही दिवसांनी आपल्याला मुलगा होईल, होईल की नाही? ती म्हणली होईल ना. मग आपल्याला मुलगा झाला तर मग आपल्या मुलाचा पाळणा कुठं ठेवायचा? पाळणा ठेवायला आपल्या खोलीत जागाच नाही, आपली खोली लहान आहे, सामानाने गच्च भरली आहे, आपल्या मुलाचा पाळणा कुठं ठेवायचा? ती म्हणली तुम्ही काळजी करू नका, मुलाला पाळण्यात कशाला झोपवायचं, माझ्या बापाने केवढा मोठा पलंग दिलाय, बाप सारखा निघत असतो संसारामध्ये, मा-, माझ्या बा-, माझ्या बापाने केवढा मोठा पलंग दिलाय, तुम्ही सरका बरं थोडंसं तिकडं. तो थोडासा तिकडं सरकला, त्या नवरा बायकोच्या मध्ये त्या पलंगावर मुलासाठी जागा झाली. ती म्हणली हे बघा आपल्याला काही दिवसांनी मुलगा झाला ना तर आपल्या ह्याच पलंगावर आपल्या दोघांच्या मध्ये आपल्या लेकराला आपल्या पोराला झोपवायचं. त्याला बरं वाटलं की हुशार बायको मिळाली, हुशार बायको मिळाली. परत इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या, परत त्याला काही हुकी आली. ते म्हणते समजा जुळी पोरं झाली तर, जुळी पोरी झाली, जुळी, जुळी पोरं झाली तर ते म्हणले बघा एका पोरा पोरासाठी सरकल्यात ना, सरका अजून एका पोरासाठी, ते अजून एका पोरासाठी सरकलं, म्हणले इथंच झोपवायची. परत इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या, परत त्याला काही हुकी आली. ते म्हणते समजा जुळ्या पोरांवर एखादी मुलगी झाली तर, ती म्हणली जुळ्या पोरांकरता सरकल्यात ना, मग एका मुलीसाठी सरकायला काय हरकत आहे, सरका बरं तिकडं. ते सरकायला गेलं आणि धाड ह्याच्यापेक्षा जोरात पडलं ते. त्या पलंगावरून, एवढ्या मोठ्या पलंगावरून ते अनाहूतपणे धडकन खाली कोसळलं, त्याची कंबर मोडली. आता मला सांगा, पलंगावरून खाली पडून कंबर मोडल्यानंतर त्याला आनंद झाला असेल का दुःख झालं असेल? पटकन उत्तर द्या. दुःख झालं. आता माझ्या पुढच्या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून मला अपेक्षित आहे. मला सांगा, पलंगावरून खाली पडून त्या माणसाला जे दुःख झालं ते दुःख झालेल्या पोरांनी दिलं का न झालेल्या पोरांनी दिलं? मग आता झालेली किती देतात घरी जाऊन विचार करा, म्हणजे संसार तुमच्या लक्षात येईल. विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
म्हणजे मुलं होतील, ती मुलं मोठी होतील, मग ते मुलं आम्हाला सुखात ठेवतील, हा सुखाचा विचार झाला. सुखाचा विचार संसारात त्याला काय दिला? त्या सुखाच्या विचाराने दुःख दिलं, दुःख दिलं. एक सांगतो तुम्हाला, मी दुःखाश्रित सुख सांगतोय. आपण ज्याला सुख समजतो ना, मुळतः ते सुख नाहीच आहे. मला सांगा, सुख ही अशी गोष्ट आहे की जी संपलीच नाही पाहिजे ना. पण आपल्या आयुष्यामध्ये काही दिवस सुखाचे आहेत आणि काही दिवस दुःखाचे आहेत, परत काही दिवस सुखाचे आहेत, काही दिवस दुःखाचे आहेत, काही दिवस सासूचे आहेत, काही दिवस, बोला ना सुनांनो, <laughs> काही दिवस सुखाचे आहेत.